महाभारताच्या युद्धाचे पडसाद अजूनही हस्तिनापूरच्या वायूत जाणवत होते. कुरुक्षेत्रात घडलेली विध्वंसक घटना प्रत्येकाच्या मनावर कोरली गेली होती. पांडवांनी विजय मिळवला होता, पण त्या विजयानंतरही त्यांच्या मनात समाधान नव्हते. विजयापेक्षा मोठा होता तो दुःखाचा डोंगर, ज्यावर उभे राहून त्यांना कर्तव्याचे ओझे वाहावे लागणार होते. युद्ध संपल्यानंतर पांडवांना धृतराष्ट्र आणि गांधारी यांना भेटायला जायचे होते. त्यांच्या मनात भीती होती. अन्यायाने सुकलेल्या वृद्ध जोडप्याच्या दुखासमोर जाण्याचे धाडस कोण करणार? परंतु धर्माचे पालन करणे हेच त्यांच्या आयुष्याचे ध्येय होते. पांडव हस्तिनापुरातील राजमहालात पोहोचले. धृतराष्ट्र आणि गांधारी त्यांच्या शोकमग्न अवस्थेत बसले होते. गांधारीच्या डोळ्यांवर पट्टी होती, पण तिच्या मनात असलेला आक्रोश तिच्या अस्तित्वातून उघड होत होता. पांडवांनी आदरपूर्वक नमस्कार केला. भीमाने गांधारीसमोर पुढे येत दुर्योधनाच्या वधाचे कारण स्पष्ट केले. तो म्हणाला, माते, दुर्योधनासोबतचे युद्ध धर्मयुद्ध होते. जर मी त्याचा अधर्माने वध केला नसता तर त्याने माझा वध केला असता. दुर्योधनासारख्या पराक्रमी योद्ध्याला हरवणे हे अशक्य होते. भीमाच्या या उत्तरावर गांधारीचा क्रोध प्रज्वलित झाला. ती म्हणाली, भीमा, तू दुःशासनाचे रक्त प्यायलेस, ते योग्य होते का? तेव्हा क्षत्रिय धर्म कुठे गेला होता? भीमाने शांततेने उत्तर दिले, माते, ते रक्त माझ्या दातांच्या पुढे गेले नाही. दुःशासनाने द्रौपदीचा अपमान केला होता आणि त्या अपमानाचा बदला घेण्याची प्रतिज्ञा मी घेतली होती. ती प्रतिज्ञा पाळणे म्हणजेच धर्मभ्रष्ट होणे होते. भीमाच्या या उत्तरावर गांधारीच्या चेहऱ्यावर दुःख आणि रागाचे मिश्र भाव उमटले. मग युधिष्ठिर गांधारीशी बोलण्यासाठी पुढे गेला. त्याच्या चेहऱ्यावर नम्रता होती, पण मनात भीतीचा कारंजा उसळत होता. गांधारीचा क्रोध ज्वालामुखीप्रमाणे उफाळला होता. लगेच गांधारीची नजर पट्टीमधून युधिष्ठिरच्या पायांच्या नखांवर पडली. ते नख काळे पडले.
हा दृश्य पाहून अर्जुन श्रीकृष्णामागे लपला आणि नकुल सहदेव इथे तिथे पळाले. मात्र काही वेळाने गांधारीचा क्रोध शांत झाला. ती म्हणाली, युधिष्ठिर, तू धर्मराज आहेस, पण या युद्धामुळे हजारो मातांची कूस रिकामी झाली आहे. मला या विध्वंसाचा वियोग सहन करावा लागला आहे. युधिष्ठिरने गांधारीला नम्रपणे उत्तर दिले, माते, आम्हाला तुमचा क्रोध पूर्णतः समजतो. आम्हीही या युद्धामुळे आतून कोसळलो आहोत. पण जे घडले ते धर्मासाठी होते. कृपया आम्हाला आशीर्वाद द्या. गांधारीने शेवटी पांडवांना आशीर्वाद दिले, पण तिच्या डोळ्यांतून अश्रूंची धार थांबत नव्हती. ते अश्रू केवळ तिच्या मुलांच्या निधनासाठी नव्हते, तर या युद्धाने संपवलेल्या संस्कृतीसाठी होते. पांडव गहिवरलेल्या मनाने महालातून बाहेर पडले. श्रीकृष्णाच्या सल्ल्याने त्यांनी गांधारीच्या क्रोधाचे महत्त्व ओळखले. तिच्या दृष्टिकोनातून पहा, त्यांनी आपल्या विजयाला एक नवा अर्थ दिला. धर्म हे नेहमीच सुखद नसते, पण त्याचे पालन करणे हेच खरे जीवन आहे. ही कथा आपल्याला शिकवते की धर्माचा मार्ग कधी कधी दुःखदायक असतो, पण सत्याचा पाठपुरावा करणे हेच खरे कर्तव्य आहे. महाभारताच्या या प्रसंगातून आपण गांधारीच्या मातृवेदनाही समजू शकतो आणि पांडवांच्या धर्मनिष्ठेचाही आदर करतो.